कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना 26व्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येस उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर झालेले आहे. त्यांच्या कामगिरीचा थोडक्यात वृत्तांत असा: गडचिरोली, चंद्रपूर नक्षलवादी क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केली. नागपूर शहरात मोका व MPDA कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करून गंभीर गुन्ह्यामधील घट घडवून उत्कृष्ट कामगिरी केली. सन 2020मध्ये आलेल्या कोरोना महामारी दरम्यान कडक अंमलबजावणी करून मानवतेची सेवा केली. कोल्हापूर, सातारा, मिरज, विशाळगड येथे जातीय संघर्ष, हिंसाचार, मराठा आरक्षणाविषयक आंदोलने या दरम्यान समाजामध्ये तणावाची परिस्थिती उद्भवली असता जातीय सलोखा राखून सामाजिक शांतता राखण्यासाठी प्रभावी उपाययोजना सातत्याने राबवून समाजामध्ये सलोख्याचे वातावरण निर्माण केले, शांतता राखली. कोल्हापूर शहरातील दंगल, विशाळगड अतिक्रमण, पुसेसावळी औंध दंगल अशा दंगल सदृश परिस्थितीत जातीय घटनामध्ये प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित राहून कौशल्यपूर्ण मार्गाने व सुसंवादाने सर्व परिस्थिती स्वतः हाताळून शांतता निर्माण केली. जातीय घटनांचे इतरत्र पडसाद उमटून कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नयेत याकरिता कठोर कारवाई व प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवल्या. परिणामी मिरज, कराड, बार्शी, अक्कलकोट, जुन्नर, दौंड, खेड, औंध या पूर्व भागात शांतता कायम राहिली. नागपूर, जळगाव, सांगली, पुणे, नाशिक या ठिकाणी कार्यरत असताना गंभीर व गुंतागुंतीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे कार्य, सार्वजनिक सुव्यवस्था राखण्याचे त्यांचे कौशल्यपूर्ण कामकाज वाखाणण्याजोगे आहे. मोहल्ला समिती, शांतता समिती या माध्यमाद्वारे सामाजिक सलोखा व शांतता कायम ठेवली. उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर झाल्याबद्दल कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारे यांचे अभिनंदन होत आहे.